श्री स्वामी समर्थ. नमस्कार. साथ स्वामींची या चॅनेलमध्ये मी तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा अपेक्षा पूर्ण करू देत हीच स्वामी चरणी प्रार्थना. तर स्वामी भक्त हो, स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आज आपण पतीच्या भरभराटीसाठी कोणते उपाय करू शकतो याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी, त्यांना नोकरीत बढती मिळवण्यासाठी, त्यांचे भाग्य जर त्याला साथ देत नसेल तर नशिबाची साथ मिळत नसेल तर श्रावण महिन्यात ही 5 कामे आवश्यक करा. त्यांच्या कामाला यश नक्की लाभेल. तुमच्या नशिबात सुख समृद्धी येईल. तुमच्या घरात लक्ष्मी सदैव नांदेल. तुमच्या परिवारावरती कोणतेही संकट येणार नाही. भगवान शंकरांच्या आवडत्या महिन्यात सर्वत्र भक्तीचे वातावरण असते आणि सकारात्मक ऊर्जा असते. श्रावण महिन्यात काही लोक भोलेनाथांचा आशीर्वाद घेण्यासाठी जलाभिषेक करतात, तर काही लोक रोज जलाभिषेक करून महादेवाच्या भक्तीत तल्लीन राहतात. वास्तुशास्त्रानुसार भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी काही खास गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. वास्तू टिप्सनुसार काही गोष्टी अशा आहेत ज्या श्रावण महिन्यात घरात ठेवू नयेत, तसेच हे नियम कठोरपणे पाळले पाहिजेत. तुटलेली मूर्ती. श्रावणात तुटलेली मूर्ती घरात ठेवू नये. असे मानले जाते की यामुळे घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो व देवदोष लागतो. त्यांना नदी किंवा तलावात विसर्जित करा किंवा मंदिरात ठेवा किंवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवून द्या. या गोष्टी तुम्ही तुमच्या घरात कधीच ठेवू नका. श्रावणात शिवपूजेचे फळ तेव्हाच प्राप्त होते जेव्हा व्यक्ती शरीर आणि मन दोन्हीही शुद्ध असते. अशा परिस्थितीत श्रावणामध्ये मांस, कांदा, लसूण खाऊ नये. जमिनीवर झोपा. श्रावण हा चातुर्मासाचा पहिला महिना आहे. अशा स्थितीत श्रावणात पलंगावर व बेडवर झोपू नये, जमिनीवर झोपावे. तसेच ब्रह्मचर्य पाळावे. ही झाडं लावा. तुळशीला वास्तू आणि शास्त्रांमध्ये खूप शुभ आणि पवित्र मानले जाते. श्रावण महिन्यात घरामध्ये तुळशीचे रोप तुम्ही जरूर लावा. घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावावे आणि दररोज त्याची पूजा केल्याने आपले सौभाग्य वाढते. या महिन्यात काही गोष्टी मनोभावे केल्याने त्यांची अनेक चांगली फळं आपल्याला मिळतात. यंदा श्रावण महिन्यात आपण हे नक्कीच करून बघा. श्रावण महिन्याच्या सोमवारी लोक आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शंकरांची पूजा करतात. या महिन्यात तपश्चर्या केल्यानंतर माता पार्वतीला शिव आपला पती म्हणून मिळाले असे मानले जातं. श्रावणाच्या दिवसांमध्ये काही गोष्टी केल्यास नोकरी, घर, कुटुंब, वैवाहिक जीवन, आरोग्य आणि पैशाशी संबंधित अडचणी दूर होऊ शकतात. 108 बेलपत्राने भगवान शंकराची पूजा करा. भगवान शिवाला एक बेलपत्र अर्पण करताना ओम सांब सदा शिवाय नमःचा सतत जप करा. यामुळे मनोकामना पूर्ण होतील आणि जीवनात सतत यश मिळेल. shravan mahina हा का खास असतो? तर पुराणानुसार समुद्र मंथन shravan महिन्यात झाले. त्यावेळी समुद्र मंथनातून 14 रत्ने बाहेर पडली. यांपैकी 13 रत्ने आपापसात देवदानवांमध्ये वाटली गेली. त्यात विषाचाही समावेश होता. हे हलाहल विष भगवान शंकराला देण्यात आलं होतं. भगवान शंकरानं गळ्यात हलाहल विष घातलं होतं. यामुळे भगवान शंकरांचा कंठ निळा पडला. त्यामुळे भगवान शंकराला नीलकंठ म्हटलं गेलं. त्या विषाची उष्णता इतकी होती की देवतांना ती थंड करण्याचा कोणताही मार्ग सुचत नव्हता. शेवटी शिवशंकरानं चंद्रदेवांना डोक्यावर धारण केलं आणि भगवान शंकराच्या मस्तकावर गंगा उतरली. तरीही तापमान कमी झालं नाही. तेव्हा भगवान शंकराला हजारो प्रवाहांनी अभिषेक करण्यात आला. तेव्हापासून भगवान शंकराला जल अर्पण करण्याची परंपरा आणि श्रद्धा सुरू झाली. प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या मनोकामना करून जलाभिषेक करते. हे सगळं विधिवत केल्यास अत्यंत शुभ लाभ मिळतो. इच्छापूर्तीसाठी तुम्ही दूध, दही, तूप, उसाचा रस, मध, गंगाजल, आमरस, साखर इत्यादींनी शिवाचा अभिषेक केला जातो. shravan महिन्यात पूर्ण भक्तिभावानं श्रद्धेनं शिवशंकराची पूजा केली तर त्याची मनोकामना नक्कीच पूर्ण होते. शिवाला पाण्याने अभिषेक केल्याने दीर्घायुष्य प्राप्त होतं आणि अडथळे नष्ट होतात. नंबर 2, दुधाने अभिषेक केल्यास निरोगी शरीर प्राप्त होते. नंबर 3, उसाच्या रसाचा अभिषेक केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते, तुम्हाला समृद्धी प्राप्त होते. नंबर 4, सुगंधी द्रव्यानं अभिषेक केल्यास माणूस प्रसिद्ध होतो. नंबर 5, साखरेनं अभिषेक केल्याने धनधान्याची भरभराट होते. नंबर 6, आंब्याच्या रसानं अभिषेक केल्याने चांगली मुलं प्राप्त होतात. नंबर 7, गंगाजलाचा अभिषेक केल्याने मोक्ष प्राप्त होतो. नंबर 8, शिवाला तुपानं अभिषेक केल्याने समृद्धी येते. नंबर 9, तेलानं अभिषेक केल्याने अडथळे नष्ट होतात. नंबर 10, shravan महिन्यात मोहरीच्या तेलानं शिवाचा अभिषेक केल्याने शत्रू संपून जातात.
एका भांड्यात आता आपण पाहणार आहोत उपाय. उपाय नंबर 1, एका भांड्यात पाणी घ्या आणि त्याच्यात काळे तीळ मिसळा. सकाळी याच पाण्याने स्नान करावे. स्नानानंतर एका पाण्याचा तांब्या घ्या आणि त्यामध्ये 2 चमचे कच्चे दूध टाकून महादेवाला अर्पण करावे. शिवलिंगाला जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्य या मंत्राचा जप करा. सोमवारी हा जप सोमवारी करावा लागेल, त्यामुळे तुमच्या पतीला नोकरीत बढतीची संधी मिळेल. नंबर 2, shravan महिन्यात मंदिरात घंटा दान केल्याने तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल, करिअरमध्ये येणारे अडथळे दूर होतील. त्याचबरोबर मंदिरात भस्म देखील दान करावे. बांबूंच्या पात्रात भस्मदान केल्याने जीवनात अपार असे यश आपल्याला प्राप्त होते. उपाय नंबर 3, shravan महिन्यात पती पत्नीने एकमेकांशी भांडण करू नये. हे लक्षात ठेवा की संध्याकाळी महादेवासमोर दिवा लावा आणि त्यात हिरवी वेलची घाला. यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी सोबतच धन आणि धान्यही भरपूर होईल. नंबर 4, shravan महिन्यात हा उपाय करताना फक्त तुम्हाला एका पूजेची सुपारी लागणार आहे. तुम्ही कोणत्याही दुकानातून नवीन सुपारी खरेदी करून आणावी. घरी असलेल्या पूजेत वापरलेली सुपारी अजिबात वापरू नये. ती सुपारी आणल्यानंतर कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी सकाळी किंवा संध्याकाळी ही सुपारी तुमच्या देवघरात ठेवावी. देवघरात ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहून तिची पूजा करावी. अगरबत्ती, दिवा ओवाळावा. त्यानंतर सुपारीच्या समोर बघत तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तुम्हाला हा मंत्र 21 वेळा बोलायचा आहे. मंत्र बोलून झाल्यानंतर ती सुपारी उचलायची आणि त्यानंतर एखाद्या सफेद रंगाच्या कपड्यांमध्ये ती सुपारी बांधायची आहे. ती सुपारी बांधून झाल्यानंतर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर लावायची आहे की तुम्ही डाव्या किंवा उजव्या बाजूला ती बांधायची आहे, पण ती सुपारी घराच्या आतून, बाहेरून नाही, आतून बांधायची आहे, म्हणजे बाहेर कोणाला दिसणार नाही. तुम्ही एकदा खिळा लावून ती सुपारी बांधायची, त्यामुळे घरातल्या प्रत्येक सदस्याची प्रगती होईल आणि आर्थिक स्थिती बळकट होईल. घरात सुख समृद्धी नांदेल व हा उपाय महिलांनी अवश्य करावा. त्याचप्रमाणे shravan महिन्यात घरात नवग्रह शांती करा. जीवनात सुख आणि प्रगतीसाठी नवग्रह शांती करा. याने तुमच्या कुंडलीतील सर्व ग्रह शुभ होतील, मग त्यांचा शुभ परिणाम तुम्हाला नक्कीच मिळतील. श्रावणात पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करा. नोकरी व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी गुरुवारी एखाद्या मंदिरात जाऊन पिवळ्या वस्तू दान कराव्यात. उदाहरणार्थ खाद्यपदार्थ, फळे, वस्तू, पितळाच्या वस्तू. shravan महिन्यात तुम्हाला घराजवळ कधी किन्नर आला तर त्याला तुम्हाला अशी व्यक्ती दिसेल, त्यावेळी तुम्ही त्या व्यक्तीला दान आवश्यक करा. किन्नरांचा आशीर्वाद आपल्याला मिळवता आणि त्यांचा आशीर्वाद अतिशय लाभदायक असतो. त्याचप्रमाणे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी साथ स्वामींची या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.